तर नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुमच्या सातबारावरती विहीर किंवा बोरवेलची नोंदी असायलाच हवी. जर तुम्ही फॉर्म भरलाय परंतु तुमच्या सातबारा किंवा आटावरती विहीर किंवा बोरवेलची नोंद नाहीये किंवा तुम्हाला नव्याने फॉर्म भरायचा आहे आणि त्यावरती देखील तुमची सातबारावरती विहीर किंवा बोरवेलची नोंद नाहीये तर ती कशी करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर तुम्ही तुमच्या मोबाईल फोनहून सुद्धा सातबारावरती विहीर किंवा बोरवेलची नोंद ही करू शकता. तर कशा प्रकारे करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर आपण थेट शेतामध्ये जाऊन लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहेत की विहीर किंवा बोरवेलची नोंद ही कशी करायची. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि असंच नवीन नवीन सोलरचा अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन काही व्हिडिओ आला तर तुमच्यापर्यंत अचूक माहिती ही लवकरात लवकर पोहोचेल. तर चला तर आपण थेट शेताकडे निघू आणि लाईव्ह प्रकारे आपण विहीर किंवा बोरवेलची नोंद ही तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्ही देखील स्टेप बाय स्टेप बघा आणि तशा प्रकारे तुम्ही विहीर किंवा बोरवेलची नोंद ही तुमच्या सातबाराला तुम्ही करून घेऊ शकता. तर चला आपण थेट शेताकडे जाऊया. तर सर्वप्रथम तुम्हाला मोबाईलवरती यायचं आहे आणि तिथे प्ले स्टोअर सर्च करायचं. प्ले स्टोअरवरती जायचं आहे तुम्हाला आणि इथं सर्च बारवर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला लिहायचं आहे ई पीक पाहणी. अशा प्रकारे तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर बघू शकता तुम्ही असं येत आहे. यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. या मोबाईलमध्ये पहिल्यांदाच आपण इन्स्टॉल केलेलं आहे. मग ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सरळ तुम्हाला पुढे जायचं आहे. तुमचा विभाग, जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता कायम पड, चालू पड नोंदवा असं देखील आहे, पीक माहिती नोंदवा, असे भरपूर सारे तुम्हाला इथे प्रकार बघायला भेटतील. यातील तुम्हाला सगळ्यात एक नंबरचं क्लिक करायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला इथं दिसतंय कायम पड चालू पड नोंदवा, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचंय आणि क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर काय असं येईल. इथे तुम्हाला तारीख देखील दिसेल, खाते क्रमांक, गट क्रमांक असं दिसेल. तर तुम्हाला इथे खाते क्रमांक निवडायचा आहे. यावरती जाऊन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचा खाते क्रमांक येईल. खाली तुम्ही बघू शकता त्याच्या खाली तुम्हाला गट क्रमांक देखील तिथे येईल. तर तुम्हाला गट क्रमांक देखील सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला कायम पड चालू पड प्रकार हे निवडायचं आहे. यावरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर कायम पड इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. कायम पड सिलेक्ट केल्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला यायचं आहे आणि तुम्हाला इथं हे निवडायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता की इथं तुम्हाला विहीर दिसेल, बोरवेल दिसेल. तर इथं तुम्हाला एक विहीर आहे का दोन विहीर आहेत का सामायिक विहीर आहे पूर्णपणे दिसेल. तर तुमचं जर बोरवेलसाठी असेल तर कुपन नलिका पड असं तुम्हाला इथं सिलेक्ट करायचंय. तर तुम्ही इथं पड ठिकाणी कुपन नलिका पड बोरसाठी सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि कायम पड चालू पड जमीन क्षेत्र इथं तुम्हाला zero point zero zero one हे देखील टाकलं तरी चालतंय. आणि इथं तुम्हाला राईट क्लिक करून घ्यायचं आहे. इथं आम्ही पहिल्यांदाच माहिती भरली त्यामुळे पुढील पुढे जात नाही. तर तुम्हाला इथं राईट क्लिक केल्यानंतर दोन फोटो काढा असं देखील येतंय आणि तुम्हाला दोन फोटो काढून घ्यायचे आहेत बोरवेलचे. बोरवेल सोबत फोटो काढल्यानंतर तुम्हाला राईट क्लिक करून घ्यायचं आहे आणि इथं तुमची कायम पड चालू पडी जमीन जी आहे किंवा याची जी नोंद झालेली बोरची नोंद ही तुमच्या सातबारावरती होईल आणि अठ्ठेचाळीस तासांमध्ये हे अपडेट होईल. किंवा तुम्हाला जर इथून काही माहिती डबल टाकायची असेल तर तुम्ही इथं टाकू शकता. तर अशा प्रकारे हे तुमची इथं अपडेट हे करू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही देखील हे व्हिडिओ बघून अशा प्रकारे तुमच्या सातबारावरती विहीर किंवा बोरवेलची नोंद ही करू शकता. तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपण पूर्णपणे दाखवलेली आहे. जर तुमच्या अर्जामध्ये काही चुकी असतील, दुरुस्ती असेल, ते कशी करायची, असे भरपूर सारे व्हिडिओ बनवून आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, समस्या असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण त्याविषयी व्हिडिओ बनवूयात. तर धन्यवाद.